राधानगरी तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून ढगाळ वातावरण निर्माण झालंय. त्यामुळे कलिंगड, काकडी, भाजीपाला पिकावर करपा रोगाचा प्रादुर्भाव दिसतोय. थंडीच्या दिवसात पोकळा, मेथी, पालक आणि कोथिंबीर या पिकातून शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न मिळतं. मात्र ढगाळ वातावरणामुळे या पिकावर करपा रोग पडला असून शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होत आहे. राधानगरी तालुक्यात ऊस शेतीबरोबरच आंतरपीक म्हणून थंडीच्या दिवसात अनेक शेतकरी कलिंगड, काकडी, भाजीपाला पीक घेतात. कमी दिवसात या पिकातून चांगलं उत्पन्न मिळतं. त्यामुळं पोकळा, मेथी, पालक आणि कोथिंबीर या भाजीपाला पिकाकडे अनेक शेतकरी वळले आहेत. मात्र गेल्या काही दिवसांपासून ढगाळ वातावरण सुरू आहे. यामुळं भाजीपाला पिकावर करपा रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसतोय. वाढलेल्या पिकांच्या पानावर रोग पडल्यामुळं ती पिकं करपू लागली आहेत. यामुळं शेतकऱ्यांनी बी बियाणं, लागवड, औषध फवारणी असा केलेला खर्च वाया जात असून शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होत आहे. त्यासाठी कृषी विभागानं शेतकऱ्यांना सवलतीच्या दरात औषधं उपलब्ध करून द्यावीत अशी मागणी शेतकरी वर्गातून होतीये.